तर नमस्कार मित्रांनो, प्रिन्सच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन चालू झालंय आणि किती वाजले त्या बघा की, 9:30 वाजले द्या. आणि हो का इकडे बघा, ए इकडे बघा, 9:30 वाजले द्या तरी हो का त्याचा मित्र परिवार अजून थांबला या. तर इकडे बघा हो का ही, तर काय झालंय प्रॉब्लेम, प्रिन्सचा मामा केक घेऊन यायचं होतं, त्यामुळे त्यांच्या गाडीचं पंक्चर झाली वर रस्त्यात, त्यामुळे एवढा उशीर झालाय. तरी सुद्धा हो का ही सगळी मुलं बघा प्रिन्सच्या बर्थडेला आलेत. आणि ही मुलगी बघा, ही प्रिन्सच्या मामाची आहे. तर ही जी गाडी पंक्चर झाली त्यामुळं उशीर झाला आहे की नाही. तर आता ए या, तर ही बघा सर्वजण.
नाही म्हणते ती. नाही म्हणा, नाही.
धर धर दाबू तसंच.
येत नसते म्हणा मी शांत असते. कोण आहे दाजी आहे, कोण आहे दाजी? म्हण म्हण दाजी म्हण.
डोक्याला हातच लावून देत नाही ते.
ते का तरी बघा.
अरे अरे का आईने दिलेले पैसे घेतले बे प्रिन्स. ए ए आईने दिलेले पैसे घेतलं. प्रिन्स समोर बघ. हा ओए, तुझी मम्मी आली नाही?
वाकडा तिकडा होय पिंशू.
हा काय रे मन. तेव्हा हात लावून देतच नाही डोक्याला.
लागेल डोक्याला.
अरे वर बघा.
केस वाटणार आता.
<laughs>
तू
<laughs> पैसे मिळाले ते म्हणले आहे की नाही? पैसे मिळाले ते म्हणले हा लागलाय. पुढे घे. ए, इकडे बघ बाळा. ए प्रिन्स, हा कापा केक खाली. हा, डे टू
Happy birthday to you. Happy birthday, dear Prince. Happy birthday.
कर कर बाळा, कर कर कर. बराच वेळ झाला होता, 9:30 9:45 वाजले बघा. पोरं सगळी केक घेऊन गेली घरला. तुझ्यासाठी वाट बघत थांबली होती. किती उशीर थांबली होती? आ, थांबली होती की नाही सगळी? तर सगळी गेली बघा केक घेऊन आपापल्या घरला. आणि तो का ती तिकडे बसले, त्याच्या मामाची मुलगी तो का कशी बघते बघा. तो का ती प्रिन्सच्या मामाची मुलगी आहे. सांग की कोण आहे तुझ्या मामाची पोरगी आहे की नाही? लोक ते बसले तिकडं, बसले का नाही तिकडे? हो का? तर सगळे चांगलं झालं, कारण वस्ती छोटीशी आमची आणि वस्तीवली सगळी लहान मुलं आली होती. तुम्ही बघितलं सा उशीर झाला. तिचा मामा केक घेऊन यायचं होतं ना, ते गाडी झाली पंक्चर, त्यामुळे त्यासनी झाला उशीर यायला लय. तर आता अजून चाललंय त्याचं. प्रिन्सला भरपूर पैसे दिले ती 10-20 रुपये सगळ्यांनी, आहे की नाही दादा? आणि ह्यो काय उशीरपर्यंत जागा असतो, त्यामुळे ह्याचं काय नाही बघा. जेवला असेल मगाशी, त्यामुळे याला काय फरक पडत नाही बघा. ह्यो 11 वाजता जागा असतोय. सगळी पोरं झोपायला आली होती बारकी. तर प्रियंका चाललंय जेवणाचं. ते तिचं भावन ते आले, ते प्रिन्सचं मामा मामी ती त्यांचं जेवणाचं चाललंय. तर प्रिन्सचं छोटंसं सेलिब्रेशन कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आम्ही काय एवढा मोठा म्हणजे बड्डे केला नव्हता. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त. धन्यवाद.